नमस्कार मंडळी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही वृत्तवाहिनी झाली आहे का, न्यूज चॅनल झाली आहे का, असा प्रश्न मागच्या 2-3 दिवसांपासून मला सतावतोय. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो. उबाठा सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी दावा केलाय की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधून मला त्यांच्या पक्षात बोलवण्यात आलेलं आहे आणि ज्या नेत्याने हे आमंत्रण दिलं त्याचं नाव मी फोडणार आहे, असं सुषमा अंधारे म्हणाल्या. आणि तेव्हापासून माझ्या मनात हा प्रश्न निर्माण झालेला आहे की एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही एक वृत्तवाहिनी झाली आहे का? एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केलं. शिवसेनेची नवीन ध्येय धोरणं एकनाथ शिंदे यांना मान्य नव्हती आणि त्यातही उबाठांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेने हिंदुत्वाशी फारकत घेतली होती आणि ही हिंदुत्वाशी घेतलेली फारकत एकनाथ शिंदे यांना मान्य नव्हती आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि 40 आमदारांसह ते बाहेर पडले. त्यांनी शिवसेनेवर दावा ठोकला, शिवसेना त्यांना मिळाली, निवडणूक आयोगाने तो निर्णय दिला, शिवसेना नाव आणि ओरिजिनल शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची झाली. अर्थात त्याची केस सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे, त्याचा निकाल अजून यायचा आहे. पण इतकं मात्र खरं की एकनाथ शिंदे यांनी एक राजकीय पक्ष आपल्या ताब्यात घेतला. मग शिंदे यांच्या शिवसेनेचा वृत्तवाहिनी किंवा न्यूज चॅनल कसा होऊ शकतो, हा माझा प्रश्न आहे. आता सुषमा अंधारे यांचा जो दावा आपण खरा मानला की त्यांना शिंदे यांच्या शिवसेनेतून आमंत्रण आलेलं आहे, तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही निश्चितच वृत्तवाहिनी किंवा न्यूज चॅनल आणि त्यातही मराठी न्यूज चॅनल झालेली असणार. कारण सुषमा अंधारे यांना आपल्या पक्षात बोलवायचं तर त्याचा उपयोग काय? सुषमा अंधारे या चांगलं बोलतात, त्या टीका करतात आणि उबाठा सेनेमध्ये आतापर्यंत सुषमा अंधारे यांचं कर्तृत्व काय आहे, तर विविध वृत्तवाहिन्यांवर जायचं आणि त्या वृत्तवाहिन्यांवरून कधी भाजपवर टीका करायची, कधी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर टीका करायची आणि त्यामुळे सुषमा अंधारे या मराठी मीडियाच्या गळ्यातील ताईत आहेत. सुषमा अंधारे दिवसभरात कुठल्या ना कुठल्या तरी वृत्तवाहिनीवर, मराठी न्यूज चॅनलवर दिसत असतात.
कर्तृत्व काय, तर निश्चितच या वृत्तवाहिन्यांवर जायचं, तिथे जमेल तेवढी उबाठा सेनेची बाजू घ्यायची आणि भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना, महायुतीवर टीका करायची. या व्यतिरिक्त सुषमा अंधारे यांनी उबाठा सेनेमध्ये काय कर्तृत्व दाखवलंय याचा शोध घ्यावा लागेल. सुषमा अंधारे या उबाठा सेनेमध्ये आल्या आणि कानामागून तिखट झाल्या. सुषमा अंधारे यांच्यामुळे शिवसेनेच्या अनेक रणरागिण्यांनी शिवसेना म्हणजे उबाठा सेना सोडली. मग त्यात नीलम गोऱ्हे असतील किंवा अन्य महिला नेत्या असतील, त्यांचा आक्षेप हाच होता की सुषमा अंधारे मुळे आम्ही शिवसेना सोडली. त्यानंतर मित्रांनो, बीडचं प्रकरण, फर्निचर कार्यालयात फर्निचर आणून द्यायचं प्रकरण, हे सगळं सुषमा अंधारे यांचं कर्तृत्व आहे. आतापर्यंत उबाठा सेनेमध्ये ज्या काही राजकीय हलचल झालेल्या आहेत त्यामध्ये संजय राऊत यांचा मुख्य रोल आहे, तर साईड रोल हा निश्चितच सुषमा अंधारेंचा आहे आणि त्यामुळे अनेकांनी उबाठा सेना ही सोडलेली आहे. विधानसभा निवडणूक असेल किंवा लोकसभा निवडणूक असेल, त्यामध्ये देखील सुषमा अंधारेंनी सभा घेतल्या, पण त्याचा उपयोग किती झाला? त्याचा काहीही उपयोग झाला नाही. या अर्थाने सुषमा अंधारे यांची उपयुक्तता काय असा प्रश्न जेव्हा निर्माण होतो त्यावेळेस त्यांचं राजकीय कर्तृत्व कुठेही दिसत नाही हे खेदाने म्हणावं लागेल. मग दिसतं काय? जे प्रकर्षाने पुढे येतं ते काय असतं? ते असतं वृत्तवाहिन्यांवर जाऊन तिथे प्रतिक्रिया देणं. आता तेवढ्यासाठी जर शिंदे यांच्या शिवसेनेकडून सुषमा अंधारे यांना आमंत्रण आलं असेल तर हे म्हणावं लागेल की शिंदे यांची शिवसेना ही वृत्तवाहिनी झाली आहे का? मराठी न्यूज चॅनल झाली आहे का? कारण तेवढंच सुषमा अंधारे करू शकतात. अर्थात सुषमा अंधारे यांनी मारलेली ती लोणकडी थाप आहे आणि ती थाप नेमकी का आणि कशासाठी मारायची हेही सुषमा अंधारेंना ते उमजलेलं नाहीये. कारण त्यांना कळतंय की आपलं महत्व यातून पुढे येणार आहे. आपल्याला शिंदे यांच्या शिवसेनेकडून आमंत्रण आहे म्हटल्यावर उबाठा सेनेमध्ये आपली पत पुन्हा वाढणार आहे.
पण हे करताना नेमकी आपली पत काय आहे, आपण उबाठा सेनेमध्ये काय करतोय, काय करू शकतो, याचा अंदाज sushamaandhare यांनी घेणं आवश्यक होतं. पण तो काही अंदाज त्यांनी घेतलेला नाही आणि त्यामुळे sushamaandhare यांची ही लोणकडी थाप ही उघडकीस आलेली आहे. अर्थात शिंदे यांच्या शिवसेनेकडून कुठेही असं सांगितलं गेलं नाही किंवा कुजबूजही नाहीये की सुषमा अंधारेंना आम्ही निमंत्रण पाठवलंय. पण sushamaandhare मात्र त्या बोलल्या आणि म्हणून विचारावंसं वाटतं की शिंदे यांची शिवसेना ही शिवसेनाच आहे का, की कुठला न्यूज चॅनल झालेला आहे? न्यूज चॅनल जर असेल तर सुषमा अंधारेंची शिंदे यांच्या शिवसेनेला आत्यंतिक गरज आहे हे सुद्धा सांगावं लागेल, हेही सांगावं लागेल. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.